नमस्कार मी सुजित राजाराम काटे महानगरपालिका कॉन्ट्रॅक्टर ज्या ठिकाणी बापटमळा मोती चौक येथे आरोग्यवर्धनी केंद्राचे काम एकवीस लाखाचे निर्भय कन्स्ट्रक्शन हे माझ्या फर्मच्या नावे असून त्या ठिकाणी गेले सहा महिन्यापासून काम सुरू करत असताना माझी महापौर दिग्विजय सूर्यवंशी हे वारंवार साईडवर येऊन त्रास देत आहेत आणि माझ्या वाडामधील काम आहे माझ्या वॉर्डात काम चालू करत असताना प्रत्येकाकडून मी दहा टक्के रक्कम घेत असतो त्याशिवाय माझ्या वॉर्डात मी काम चालू करून देत नाही असं म्हणून वारंवार माझं काम त्या ठिकाणी बंद पाडत आहेत आणि कामामध्ये निकृष्ट दर्जाचं काम झालेलं असं म्हणून अधिकाऱ्यांना पत्र देऊन माझं मानसिक आणि आर्थिक नुकसान करत आहेत या सर्व घटनांचा संदर्भ दोन महिन्यापूर्वी त्या ठिकाणी शहराबद्दल साहेब नगराम्यता साहेब नगरा प्रत्यक्ष साईटवर येऊन कामाची त्यांनी पाहणी केली आणि काम योग्य प्रकारे चालू असून या ठिकाणी कोणताही भ्रष्टाचार नाही असताना दिसून आलं आणि त्यांनी त्यावेळेला माझं रनिंग बिल तात्काळ काढण्याचे आदेश संबंधितांना दिले होते त्यानंतर सूर्यवंशी यांनी दुसरं पत्र या ठिकाणी देऊन की सदरचं काम बोगस असतानासुद्धा या ठिकाणी अधिकारी त्या कामाला पाठबळ पाठ पाठबळ घालतायत आणि या संपूर्ण गोष्टीची चौकशी करावं आणि कॉन्ट्रॅक्टरला ते बिल थांबवावं असा त्रास येत आहेत त्या त्रासाला कंटाळून त्यांच्या त्रासामुळे सदर काम चालू असताना गेल्या सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी लाईट पाणी शेजारांकडून आम्ही घेतलं असताना ते लाईट पाणी आमचं बंद करणं कामगारांना हुसकावून लावणं आणि त्या ठिकाणी आम्ही कोणी नसताना सदर कामाच्या ठिकाणी गेटला आमचं कुलूप असताना आमचं कुलूप तोडून त्यांचं कुलूप त्या ठिकाणी लावून या ठिकाणी आम्हाला वेटीस धरल्याचं काम त्यांनी केलेलं आहे कुलूप लावल्यानंतर आम्ही त्यांना भेटायला गेलो असता या दहा टक्के रक्कम दिल्याशिवाय मी किल्ली देणार नाही असं सांगण्यात आलं आहे त्याच्यानंतर वारंवार आम्ही भेटत असताना आमचे सेंट्रिंग मिस्त्री स सतीश वडर यांनी त्यांचे कार्यकर्ते कणसे यांना फोनवर कॉन्टॅक्ट करून की माझं मटेरियल तर त्या ठिकाणाहून घेऊन जातो माझ्या दिवसापासून काम बंद आहे तु, तुम्ही आणि तुम साहेब जे तुम्ही बघून घ्या आणि माझं मटेरियल त्या ठिकाणी मला काढून द्या तुमच्यासमोर मी या ठिकाणी येऊन तुम्ही मला क्लुप काढून द्या माझं मटेरियल मी घेऊन जातो असे म्हटले असता कणसे यांनी सांगितले किल्ली महाराडणा या महापौरांकडे आहे अशा प्रकारचं वर्तन या ठिकाणी करून कॉन्ट्रॅक्टरांना वेटी जाण्याचं काम हे माजी महापौर या ठिकाणी करत आहेत हे अतिशय लज्जास्पद या ठिकाणी आहे प्रशासनानं यांच्यावर माझं काम बंद ठेवून प्रशासनाचं या ठिकाणी नुकसान केलेलं आहे त्यामुळे त्यांच्यावर फौजदारी दाखल करावी आणि याचबरोबर वर या ठिकाणी माझ्यासारख्या महानगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या अध्यक्षाच्या पदाधिकाऱ्याचं जर हे अशा पद्धतीनं मानसिक त्रास देत देऊन खच्छा करत असतील तर सामान्य कॉन्ट्रॅक्टरांनाही काय करत असतील म्हणूनच त्यांनी त्यांच्या काळामध्ये ज्या काही महापौर काळामध्ये काम मंजुरीच्या काही गोष्टी केल्या त्या संपूर्ण त्यांच्या कामाचा उलगड आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे भविष्य काळामध्ये आणि कॉन्ट्रॅक्टरांच्या त्या भागातील बऱ्याच तक्रारी आल्या आहेत त्या तक्रारींचा या ठिकाणी उहापोह केल्याशिवाय आम्ही राहणार नाही एवढ्याच ठिकाणी बोलतो